yawal शहरातील बालसंस्कार मंडळ एज्युकेशन सोसायटी संचलित बालसंस्कार शाळेत गुरुवारी विद्यार्थी, पालक व शिक्षक यांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. उपमुख्यमंत्री व महात्मा ज्योतिराव फुले आरोग्य योजना शाखा जळगाव यांच्या समन्वयाने मोफत सामुदायिक आरोग्य तपासणी शिबिर येथे पार पडले. बालसंस्कार मंडळ एज्युकेशन सोसायटी yawal संचलित yawal शहरात बालसंस्कार विद्या मंदिर शाळा आहे. या शाळेत गुरुवारी राज्यस्तरीय विशेष वैद्यकीय मदत कक्ष तथा उपमुख्यमंत्री व महात्मा ज्योतिराव फुले आरोग्य योजना शाखा जळगाव यांच्या समन्वयाने मोफत सामुदायिक आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. या शिबिराकरिता doctor Gaurav Mahajan, doctor Varun Sarode, doctor Ejaz Shaikh, doctor Vrushali Sarode, doctor Vitthal Bagul या डॉक्टरांच्या पथकाने येथे येऊन विद्यार्थ्यांची तपासणी केली. शाळेतील सातशे पन्नास विद्यार्थ्यांची तसेच विद्यार्थ्यांचे पालक आणि शिक्षकांची या ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. अनेकांचे रक्तगट देखील या ठिकाणी तपासत त्यांना पत्र देण्यात आले. तर या शिबिरात विद्यार्थ्यांना वैद्यकीय अधिकारी doctor Sangeeta Patil, doctor Sunil Patil, doctor Umesh Kavdiwale, doctor Jeevan Yawalkar यांनी पावसाळ्यात स्वतःच्या आरोग्याची काळजी कशी घ्यावी याबाबत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष महेश वाणी, सहसचिव संतोष कवडीवाले, उपाध्यक्ष तेजस यावलकर, कार्यकारिणी सदस्य रवींद्र भार्गव, प्रशांत श्रावगी यांची देखील उपस्थिती होती. शाळेचे मुख्याध्यापक सुनील माळी, अतुल गर्गे यांनी या शिबिराचे नियोजन केले होते. तर शिबिराच्या यशस्वीतेकरिता ग्रामीण रुग्णालय yawalचे I C T C कक्षाचे समुपदेशक वसंत कुमार सदाशिव, पवन जगताप, रवींद्र माळी सह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंपर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. पाच हजारवरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर सात september दोन हजार चोवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.